श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातल्या पहिल्या सर्गाचा पुढचा भाग वाचूया. आकाशात पसरलेले त्याचे दोन्ही बाहू जणू एखाद्या पर्वताच्या शिखरातून पाच फडा असलेले दोन सर्प बाहेर निघावेत त्याप्रमाणे दिसत होते. त्यावेळी महाकपी हनुमान जणू लाटांसह महासागर पिऊन टाकील अशी भासत होते. त्यावेळी तो असा दिसत होता की जणू आकाशालाही पिऊन टाकण्याची त्याची इच्छा होती. वायूच्या मार्गाने अनुसरण करणाऱ्या हनुमानाचे विजेसारखी प्रभा असणारे दोन्ही नेत्र असे प्रकाशित होत होते की जणू पर्वतावर दोन जागी दोन दावानलांनी पेट घेतला आहे. पिंगलाक्ष वानरांप्रमाणे श्रेष्ठ असलेल्या हनुमानाचे दोन मोठमोठे गोल आणि पिंगट वर्णाचे डोळे चंद्रसूर्याप्रमाणे प्रकाशित होत होते. लाल नासिकेमुळे त्याचे सारे तोंड ताम्रवर्णी झाले होते. त्यामुळे ते संध्याकालाने युक्त झालेल्या सूर्यमंडलाप्रमाणे सुशोभित होत होते. आकाशात तरंगणाऱ्या हनुमानाची वक्र शेपटी इंद्राच्या उंच ध्वजासारखी भासत होती. महाबुद्धिमान पवनपुत्र हनुमानाच्या दाढा शुभ्र होत्या आणि शेपटी गोलाकार होती. त्यामुळे तो सूर्यमंडलाने वेढलेल्या सूर्याप्रमाणे भासत होता. त्याच्या कमरेखालचा भाग अतिशय ताम्रवर्णी होता. त्यामुळे तो महाकपी हनुमान तांबडा गेरू उकरून काढलेल्या विशाल पर्वताप्रमाणे शोभलेला होता. वरच्या मार्गाने समुद्र पार करीत असलेल्या वानरसिंह हनुमानाच्या काखेतून जाऊन पाठीमागून बाहेर पडणारा वारा ढगाप्रमाणे गर्जना करीत होता. ज्याप्रमाणे वरच्या दिशेला प्रकट झालेली पुच्छयुक्त उल्का आकाशातून पडताना दिसते, त्याचप्रमाणे त्याच्या शेपटीमुळे कपिश्रेष्ठ हनुमानही उल्केप्रमाणे भासत होता. भ्रमण करणाऱ्या सूर्याप्रमाणे विशालकाय असलेला हनुमान आपल्या शेपटीमुळे एखाद्या कमरेला बांधलेल्या दोरीमुळे सुशोभित होणाऱ्या मोठ्या गजराजाप्रमाणे शोभून दिसत होता. हनुमानाचे शरीर समुद्राच्या वरच्या बाजूने जात होते तेव्हा त्याचे प्रतिबिंब पाण्यात बुडालेल्या सारखे दिसत होते. अशा प्रकारे शरीर आणि प्रतिबिंब या दोन्हींनी तो कपिवर हनुमान समुद्राच्या पाण्यात पडलेल्या एका नौकेप्रमाणे दिसत होता. त्या नौकेच्या वरचा भाग वाऱ्याने आच्छादलेला आणि खालचा भाग समुद्राच्या पाण्याला स्पर्श करणारा असावा असे ते दृश्य होते. तो समुद्राच्या ज्या ज्या भागातून जाई तेथे तेथे त्याच्या अंगाच्या वेगाने उत्तुंग लाटा उठत असत आणि तो भाग प्रक्षुब्ध झाल्यासारखा दिसू लागे. महान वेगवान असा तो महाकपी हनुमान पर्वतप्राय अशा महासागराच्या लाटा आपल्या घाताने फोडून टाकीत पुढे पुढे जात होता. कपिश्रेष्ठ हनुमानाच्या शरीरातून निर्माण झालेल्या तसेच मेघांनी व्यापून टाकलेल्या त्या प्रबळ वायूने भीमगर्जना करणाऱ्या समुद्रात मोठी खळबळ माजविली. तो कपिकेसरी आपल्या प्रचंड वेगाने समुद्रातल्या उंच उंच लाटांना आकर्षित करून घेत उडत जाताना जणू पृथ्वी व आकाश दोघांनाही प्रक्षुब्ध करीत होता. तो महान वेगशाली वानर त्या महासमुद्रात उसळलेल्या सुमेरू आणि मंदराचलाप्रमाणे उत्तुंग असलेल्या लाटांची जणू गणना करीत पुढे मार्गक्रमण करीत होता. त्यावेळी त्याच्या वेगाने उंच उसळून आकाशात मेघमंडलापाशी जाणारे समुद्राचे पाणी शरद ऋतू विखुरलेल्या मेघांप्रमाणे भासत होते. पाण्याचा पडदा दूर झाल्यावर समुद्राच्या अंतर्भागात राहणारे मगरी, सुसरी, मासे आणि कासवे स्पष्टपणे दिसू लागले. ज्याप्रमाणे अंगाचे वस्त्र ओढून घेतलेल्या वर आतले देह उघडे पडतात त्याप्रमाणे समुद्रातले पाणी उघडपणे दिसू लागले. समुद्रात हिंडणाऱ्या सर्पांना आकाशातून जाणारा कपिश्रेष्ठ हनुमान दिसला तेव्हा ते त्याला गरुडच समजले. कपिकेसरी हनुमानाची सावली 10 योजने रुंद आणि 30 योजने लांब होती. वेगामुळे ती अत्यंत रमणीय दिसत होती. खाऱ्या पाण्याच्या समुद्रात पडलेली ती सावली पवनपुत्र हनुमानाच्या मागोमाग जाताना पांढऱ्या ढगांच्या मालिकेप्रमाणे शोभिवंत दिसत होती. तो परम तेजस्वी महाकाय महाकपी हनुमान म्हणजे जणू कोठल्याही आधाराशिवाय आकाशात असलेला पंखधारी पर्वतच भासत होता. तो बलवान कपिराज ज्या मार्गाने वेगाने निघून जात असे त्या मार्गाच्या निकट असलेला समुद्र द्रोणाप्रमाणे संकुचित होत असे. पक्षीगणांच्या उड्डाणाच्या मार्गावरून पक्षीराज गरुडाप्रमाणे जाताना हनुमान वायूप्रमाणे मेघमाला आपल्याबरोबर खेचून नेत होता. हनुमानाकडून खेचत नेले जाताना ते पांढरे, अरुण, नील आणि पाटलवर्णी असलेले मोठमोठे ढग मोठे शोभिवंत दिसत होते. तो वारंवार ढगांच्या समूहात घुसत असे आणि पलीकडून बाहेर पडत असे. अशा प्रकारे लपत आणि पुन्हा प्रकाशित होत आकाशात प्रवास करणाऱ्या चंद्राप्रमाणे तो दिसत होता. त्यावेळी तीव्र गतीने पुढे जाणाऱ्या वानरवीर हनुमानाला पाहून देव, गंधर्व, चारण आणि त्यांनी त्याच्यावर पुष्पवृष्टी केली. तो श्रीरामांचे कार्य सिद्धीस नेण्यासाठी जात होता, म्हणून त्यावेळी वेगाने जाणाऱ्या वानरराज हनुमानाला सूर्याने ताप दिला नाही आणि वायुदेवानेही त्याला कोणताही अडथळा न आणता त्याची सेवा केली. आकाशमार्गे यात्रा करणाऱ्या वानरवीर हनुमानाची ऋषीमुनी स्तुती करू लागले. तसेच देव आणि गंधर्व त्याच्या प्रशंसेची गाणी गाऊ लागले. त्या कपिश्रेष्ठाला न थकता सहजपणे पुढे मार्गक्रमण करताना पाहून नाग, यक्ष आणि नाना प्रकारचे राक्षसही त्याची स्तुती करू लागले. ज्यावेळी कपिकेसरी हनुमान उड्डाणाद्वारे समुद्र पार करीत होता, त्यावेळी इक्ष्वाकू कुलाचा सन्मान करावा या इच्छेने समुद्र विचार करू लागला. तो म्हणाला, जर मी वानरराज हनुमानाला मदत केली नाही तर त्यांना वाचा आहे अशा सर्व प्राण्यांच्या दृष्टीनं मी सर्वथा निंदेला पात्र होईन. मला इक्ष्वाकू कुलाच्या महाराज सगरांनी वाढविलं आहे. यावेळी हा हनुमान देखील इक्ष्वाकुवंशी वीर रघुनाथांना सहाय्य करीत आहे, तेव्हा याला या प्रवासात कुठल्याही प्रकारे त्रास होता कामा नये. मला अशी काहीतरी योजना केली पाहिजे की ज्यामुळे वानरवीराला इथं थोडीशी विश्रांती मिळू शकेल. माझ्या आश्रयानं विश्रांती घेतल्यावर ताजातवाना होऊन हा माझा शेष भाग सहजपणे पार करू शकेल. असा शुभ विचार करून समुद्राने आपल्या पाण्यात लपलेल्या मैनाक पर्वताला हाक मारली व म्हणाला, शैलराजा, महामना देवराज इंद्रानं तुला इथं पातालवासी राक्षसांचा मार्ग बंद व्हावा म्हणून अडसर रूपानं स्थापिलेलं आहे. या असुरांचा पराक्रम सर्वत्र प्रसिद्ध आहे. ते पुन्हा पाताळातून वर येऊ इच्छितात, तेव्हा त्यांना अडविण्यासाठी तू अप्रमेय पाताळलोकाचं द्वार बंद करून उभा ठाकलेला आहेसच. शैलश्रेष्ठा, वर, खाली आणि आजूबाजूला सगळीकडे वाढण्याची तुझ्या ठायी शक्ती आहे. म्हणूनच तू वरच्या बाजूला उठून उभा राहा अशी मी तुला आज्ञा आज्ञा देतो. पहा, महापराक्रमी कपिकेसरी हनुमान तुझ्या वरच्या बाजूनं पुढं जात आहे. हा भयंकर साहस करणारा आहे. यावेळी श्रीरामांचं कार्य सिद्धीस नेण्यासाठी त्यानं आकाशात उड्डाण केलेलं आहे. हा इक्ष्वाकुवंशी रामांचा सेवक आहे, तेव्हा मला याला मदत केली पाहिजे. इक्ष्वाकुवंशाचे लोक मला तर पूजनीय आहेतच, पण तुलाही परमपूजनीय आहेत. तेव्हा तू आम्हाला मदत कर. त्यामुळे आपल्या या कर्तव्यपालनाची संधी व्यर्थ जाणार नाही. जर कर्तव्यपालनाचं पालन केलं नाही तर सत्पुरुषांचा क्रोध जागा होतो, एवढं लक्षात ठेव. आता पाण्याच्या पातळीवरच्या वर ये. त्यामुळे या उड्डाण करणाऱ्या लोकांमध्ये श्रेष्ठ असलेल्या कपिवर हनुमानाला तुझ्या शिखरावर काही काळ विसावा घेता येईल. तो आपला पूजनीय पाहुणा आहे. मैनाका, तुझी शिखरं सुवर्णमय आणि विशाल आहेत. देवादिक आणि गंधर्व नित्य तुझ्या आश्रयाला येतात. तुझ्यावर हनुमानाला काही काळ विश्रांती घेऊ दे. मग तो सुखानं राहिलेला मार्ग पार करू शकेल. ककुत्स्थवंशी श्रीरामचंद्रांचा दयाळूपणा, मैथिलीचा विजनवास आणि विवशता तसेच वानरराज हनुमानाचे परिश्रम हे सारं ध्यानी घेऊन आता अवश्य अवश्य उभा राहा. हे ऐकून मोठमोठे वृक्ष आणि वेली यांनी विनटलेला तो सुवर्णमय मैनाक पर्वत त्वरित क्षारसमुद्राच्या पाण्यातून उठून वर आला. ज्याप्रमाणे तेजस्वी किरणांचा सूर्य ढगांचे आवरण भेदून बाहेर येतो आणि उदय पावतो, त्याप्रमाणे त्यावेळी त्या महासागराच्या पाण्याचा भेद करून तो पर्वत खूप उंचपर्यंत वर आला. समुद्राची आज्ञा होताच पाण्यात लपून राहणाऱ्या त्या विशालकाय पर्वताने दोन घटकातच हनुमानाला आपल्या शिखरांचे दर्शन घडविले. त्या पर्वताची ती शिखरे सुवर्णमय होती. त्यावर मोठमोठे नाग आणि किन्नर निवास करीत होते. सूर्योदयाप्रमाणे तेजाळलेली ती शिखरे जणू आकाशात रेषा काढीत होती, इतकी उंच होती. त्या पर्वताच्या उन्नत अशा सुवर्णमय शिखरामुळे शास्त्राप्रमाणे नीलवर्णी असलेले आकाश सोनेरी प्रभेने उजळून गेले. त्या परमकांतिमान आणि तेजस्वी सुवर्णमय शिखरांनी तो गिरिश्रेष्ठ मैनाक शेकडो सूर्याप्रमाणे दैदिप्यमान दिसत होता. क्षारसमुद्राच्या एकाकी वर येऊन समोर उभा ठाकलेला मैनाक पाहून निश्चितपणे हे एखादे विघ्न उपस्थित झाले आहे असे हनुमानाच्या मनात आले. त्यामुळे वारा ज्याप्रमाणे ढगांना विस्कटून टाकतो, त्याप्रमाणे महान वेगवान महाकपी हनुमानाने खूप वरपर्यंत उठलेल्या मैनाक पर्वताच्या त्या उच्चतम शिखराला आपल्या छातीच्या धक्क्याने खाली पाडून टाकले. अशा प्रकारे कपिवर हनुमानाकडून अवनती प्राप्त होताच त्याच्या महान वेगाचा पर्वतश्रेष्ठ मैनाकाला अनुभव आला. त्यामुळे प्रसन्न होऊन मैनाक पर्वत गर्जना करू लागला. आकाशात उपस्थित झालेल्या त्या पर्वताने आकाशगामी वीर वानर हनुमानाशी प्रसन्न चित्ताने संभाषण सुरू केले व मनुष्यरूप धारण करून तो आपल्याच एका शिखरावर उभा राहिला आणि हनुमानाला म्हणाला, वानर शिरोमणी, तू हे दुष्कर कर्म केलं आहेस. आता खाली उतरून तू माझ्या या शिखरावर सुखानं विश्रांती घ्यावीस आणि मग पुढच्या प्रवासाला निघावंस. श्री रघुनाथांच्या पूर्वजांनी समुद्राची वृद्धी केली होती. त्यावेळी तू त्यांच्या हितकार्यात गुंतला आहेस, म्हणून समुद्र तुझा सत्कार करू इच्छितो. कुणी उपकार केले असतील तर त्याची उपकारांनीच फेड करावी हा सनातन धर्म आहे. या दृष्टिकोनातून प्रत्युपकार करण्याची इच्छा बाळगणारा हा सागर जर तुझा सत्कार करील तर त्यात त्याचाही सन्मानच आहे. आज आपण इथे थांबूया. या पहिल्या सर्गाचा उरलेला पुढचा भाग आपण उद्या वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.